ठेस कशी काय लागते सारखी?
ठेस ना कोण शिव्या देत असल्या ना मला लागतीच ठेस.
हा हा, तुला काय शिव्या दिल कोण?
कोणी बी देत त्याला काय.
शिव्या दिलं ठेस लागती होय?
हा हा, बघून नाही चालत तर कशी चालती?
काय बोलते आई, अरे बघून चालायचं. तुला कशाला कोण शिव्या दिल?
देत कोणी बी.
का बरं? तू काय केलंय कुणाचं?
मी काय केलंय कोणाचं तवा, पण देतात शिव्या मला, तुला बी देतात.
मग का?
आपण दोघं येतो जातो ना, बोलतो बसतो, देतात शिव्या.
हा, आईला ही बरी तर आहे. आईला मला माहितीच नव्हतं लका आपण केलंय कुणाचं काय वाईट.
कुणाचं काय काय नाही केलं आपण. पैसे किती आहेत?
तुला कशाला पाहिजे?
मला पाहिजेत पैसे खायला नाही.
कशाला? काय खायला आणायचंय?
जिलबी लाडू दहा वीस हजार.
किती पाहिजे? दहा वीस हजार जिलेबी आणायला?
<laughs> मग
काय बोलती का, तुझं अवघड आहे का.
अरे हजार रुपये पाहिजेत.
पाच पन्नास म्हणाव का हजार रुपये देऊ का?
हा, दे बरं शंभर.
देऊ का? धर पाचशेची नोट आहे.
शंभर आहेत का? नाही, शंभराचीच आहे ही दर.
मग किती आहेत? आणि ही पन्नासची आहे.
हा, पन्नासची आहे वय.
ही पन्नासची नोट आहे बघ. हा, अय सोड, पन्नासची नोट किती होय माझी?
मग जा जा तू आता.
धर ही शंभरची घे, पन्नासची नको घेऊ.
<laughs>
धर, मला दे हजार रुपये आता. मी तुला मागितल्यावर दिली का नाही?
नको, अरे मला पैसे लागतात शिकायचं खायला नाही.
का? तुला कशाला लागतात? मग मी देतो की खायला तुला.
तू आहे नाही आहे मी आणते.
का
मग तू जातो कुठं बी, पुण्याला जातो, गोव्याला जातो.
जातो?
शब्दा वाचून पडले.
मग आहे का मी जाते का कुठं?